नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण थोडस वेगळं असं जेंट्स साठी कलेक्शन आणि वेगळं वस्तू केलेल्या आहेत. त्यात जेंट्स ब्रेसलेट, सिंह कडा, गजांत कडा बघू शकता. मी एक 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 छान छान जवळनं दाखवते. हा आपला गजांत कडा आहे, याला प्रॉपर खीळ केली आहे, म्हणजे साईजचा विषय एवढा होणार नाहीये, कारण बऱ्यापैकी हे बघा असं आहे. जवळ मी छान दाखवते व्यवस्थित, प्रॉपर ग्रॅम मध्ये आहे, इतकं रेखीव काम आहे. हे पहा, फार सुंदर केलेलं आहे. फक्तच हे आवडला असेल तर पटकन व्हिडिओ घ्या, हे स्क्रीनशॉट घ्या, कारण स्टॉक लिमिटेड आहे आणि काम इतकं रेखीव कलकत्ती आहे की प्रत्येक कामाला करायला तेवढा वेळ जातो. तर ते सगळ्यांना ऑर्डर केली तर उपलब्ध व्हावं ही त्यातली भावना आहे, कारण इतक्या कमी स्टॉक मध्ये मला ज्यांना ज्यांना आवडतंय त्यांना देण्याचे. तर आवडलं असेल तर पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्या. हा आपला सिंहमुखी, हा गजांतमुखी, दोन्ही बघू शकता, दोन्हीला खीळ आहे. जवळनं मी खाली ठेवूनही दाखवते, कारण गर्दीत माझ्याकडनं फोटो पाठवा म्हणतात तर चुकून कधी कधी फोटो पाठवणं होत नाही. तर स्क्रीनशॉट घ्या, माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही तो स्क्रीनशॉट पाठवून तुमची ऑर्डर बुक करू शकता ऑनलाईन, आणि ऑनलाईन ऑर्डर आपली घरपोच डिलिव्हरी पण मिळेल. त्याचप्रमाणे ब्रेसलेट इतके सुंदर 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 केलेले आहेत बघा, फार छान आहेत. आणि छान म्हणण्यापेक्षा कडकनेसपणा नाहीये, जो सोन्यामध्ये आहे लवचिकता तेवढी छान सुंदर लवचिकता आहे. मी एवढं तुम्हाला वळवून दाखवतेय. वन ग्रॅम मध्ये तुम्हाला असं कोणीच इतकं रेखीव आणि हे डिझाईन फार अप्रतिम आहेत, खरंच सुंदर आहेत. ज्यांना अगदी हाऊस, एकदम हौशी मंडळींसाठी, मुलांसाठी, अगदी प्रवासाला जायचंय, लग्नात जायचंय, तेवढ्या पुरता आपल्याला हे करायचंय, त्यांच्यासाठी असं सुंदर बघा, इतकं सुंदर, एवढं जाड असूनही त्याची लवचिकता इतकी रेखीव आहे. हे बघा, फक्त लगेच आवडलं तर स्क्रीनशॉट घ्या. सगळ्यांना आवडलं आहे आपल्या महादेवांचं. हे पहा रुद्राक्ष ब्रेसलेट्स, आणि त्याला मीनामध्ये ओम केलाय. जवळ इतकं सुंदर रेखीव आहे की प्रत्येकाच्या मनात भरेल डिझाईन, असं सुंदर आहे. आणि प्रत्येकाला विन ही डबल तारेची केलेली आहे, बघू शकता. याची पण अशी मुवमेंट अगदी सोन्यासारखा आणि घनता अगदी सगळ्यात घनतेला सोनं हा धातू जास्त जड आहे, तशी घनता आहे. जवळनं बघू शकता, मी दाखवते परत एकदा. फक्त जे आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, इतके छान छान आहेत आणि वजनानुसार किंमत आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या किमती मला असं तुम्हाला सांगता येणार नाही, जसं वजन असेल तशा किमती आहेत. फार सुंदर आहे. हे पहा, इतकं सुंदर असं छान रेखीव.
महादेवाचं. ज्यांना आवड आहे, अगदी दर सोमवारी वगैरे घालू शकतो, बाहेर जायला यायला घालू शकतो. व्हाईट शर्ट पॅन्ट वर तर फार सुंदर दिसते रुद्राक्षाची माळ. हे पहा. आणि सगळ्यांवर महादेवांची कृपा व्हावी, कारण रुद्राक्ष घालणं म्हणजे खरंच पॉझिटिव्ह एनर्जी असल्यासारखं आहे. त्याच्यात इतके सुंदर डिझाईन केलेत, मुद्दाम जवळनं सगळ्या बघा. रेखीव अर्धा ग्रॅम पासून कमीत कमी याच्यात केलेले. प्रत्येकाची कॅपिंग वेगळे आहे, म्हणजे टोपी ही जी लावली आहे ना ती डिझाईन वेगळे आहे बघा. जवळ ठेवूनच दाखवतीये, फक्त स्क्रीनशॉट घ्या आणि मार्क करून मला व्हॉट्सअपला रिटर्न फोटो पाठवा, म्हणजे तुम्हाला आवडलेलं डिझाईन मी नक्कीच घरपोच करेन. आणि माझ्या गळ्यातही बघू शकता फार वेगळा पीस केलेला आहे. महादेवाचे पुत्र गणपतीचं पेंडंट त्याला लावलेलं आहे. इतकं सुरेख आहे ना की छानच आहे, म्हणजे कधीतरी घालायला वगैरे अगदी सुंदर दिसेल. जेंट्स लेडीज वापरू शकतात, असं छान आहे. आवडला असेल तर सोन्यात आता इतकं रेट झाले तर आपण वन ग्रॅम मध्ये आपली ऑर्डर बुक करून आपली हौस पूर्ण करू शकतो. आणि असं छान छान नवनवीन पाहण्यासाठी आणि मला तुम्हाला रोज छान छान दाखवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की, हा चॅनल कारण आपला सगळ्यांचा आहे, त्यामुळे लगेच लगेचच लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा, कारण प्रत्येकाला छान छान वस्तू बघायची हौस असते आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ जाण्याची गरज आहे. आणि ते सगळ्यांनी आपल्या तुमच्या स्टेटसद्वारे, फ्रेंड सर्कलमध्ये, ऑफिसमध्ये असं असं जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा, कारण सगळ्यांना असं सुंदर छान छान दाखवण्याचं आणि त्याचं कार्य मला करण्याचंही छान संधी मिळते. त्यामुळे तुमचे सगळ्यांचे धन्यवाद आणि विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स तर्फे पण सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.